ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 26 एप्रिल 2025 शनिवारच्या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. या दिवशी तुम्हाला गुरुचरित्राचा हा एक चमत्कारी अध्याय वाचायचा आहे. याने स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. मित्रांनो, काही दिवस झाले स्वामींचा प्रगट दिवस गेला आणि आता येणार आहे स्वामींचा सगळ्यात मोठा दिवस, तो म्हणजे स्वामींची पुण्यतिथी. स्वामी भक्त ज्या काही दिवसांची वाट वर्षभरापासून बघतात, हे असे दिवस असतात गुरुपौर्णिमा, स्वामींचा प्रकट दिवस किंवा स्वामींची पुण्यतिथी. स्वामींची पुण्यतिथी ही वर्षाचा सगळ्यात मोठा दिवस म्हणून स्वामी केंद्रात, स्वामी मठात साजरी केली जाते. या दिवशी आपण अनेको विविध सेवा करायचा आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच स्तोत्रवाचन, आरती, घरी राहून स्वामींचे अभिषेक, स्वामींची पूजा आणि हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही स्वामींसमोर बसून त्यांची पूजा करून सकाळी किंवा संध्याकाळी स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन वाचला तरी चालेल किंवा वेळ नसेल, जाऊ शकत नसाल तर घरीच स्वामींच्या समोर बसून वाचायचा आहे. यासाठी तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण तुमच्याजवळ हवे आणि गुरुचरित्राचे पारायण तुमच्याजवळ नसेल तरी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तो म्हणजे गुगलवर सर्च करा गुरुचरित्राचा हा अध्याय, तुम्हाला लगेचच मिळेल. हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 14वा अध्याय. हो मित्रांनो, तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय फक्त एक वेळेस स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी वाचायचा आहे. याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरातले आजारपण, रोग, संकट, समस्या, अडचणी, गरिबी, दरिद्री सगळं काही दूर होईल. मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने वाचा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. हा अध्यायासाठी गुरुचरित्र पारायण तुमच्याकडे हवं नसेल तर गुगलवर तुम्ही हा अध्याय सर्च करू शकतात किंवा यूट्यूबवर सुद्धा हा अध्याय सर्च करू शकतात आणि ऐकू शकतात किंवा वाचू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.